कोल्हापूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच सहपालकमंत्रीपद. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याची चर्चा सरकार स्थापन झाल्यापासूनच सुरू होती. ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ यांच्या गळ्यात पालकमंत्रीपदाची माळ पडेल अशी चर्चा होती. मात्र शिवसेनेला कोल्हापूरचे पालकमंत्रीपद खेचण्यामध्ये यश मिळालं आहे. सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी मिळाली असून सहपालकमंत्री म्हणून भाजपच्या माधुरी मिसाळ यांना जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच सहपालकमंत्रीपद मिळाले आहे. मुश्रीफ यांनी यापूर्वी अहिल्यानगर आणि बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भूषवलं होतं. मात्र आता त्यांना थेट वाशिमची जबाबदारी मिळाल्याने एक प्रकारे असा कोणता निर्णय घेण्यात आला की त्यांची थेट वाशिमकडे रवानगी करण्यात आली याची चर्चा रंगली आहे. दरम्यान पालकमंत्रीपदावरून मुश्रीफ यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. वाशिमचे पालकमंत्रीपद मिळाले ठीक आहे, तिन्ही पक्षांनी मिळून घेतलेला हा निर्णय आहे आणि तो मला मान्य आहे. श्रद्धा आणि सबुरी ठेवली पाहिजे, त्याचबरोबर आता इलाज नसल्याचे असेही ते म्हणाले आहेत.